शेतकरी ओळखपत्र कसं काढायचं समजून घ्या. A to Z प्रक्रिया गोंदिया -आमगाव च्या वतीने जनतेला सांगण्यात आले की देशाच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाचे योगदान शेतकऱ्याचे आहे. शेतकरी आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहेत आणि त्यांच्या कल्याणासाठी आणि विकासासाठी सरकारकडून अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. असतच एक उपक्रम भारताने हाती घेतला आहे आणि सर्व शेतकऱ्यांसाठी शेतकरी ओळखपत्र बनवला जात आहे. हे शेतकरी घरबसल्या अगदी सहजरित्या ओळखपत्र काढू शकतात आणि ही प्रक्रिया अशी आहे ती समोरप्रमाणे. शेतकरी ओळखपत्र हा एक अद्वितीय ओळख क्रमांक आहे, जो प्रत्येक लाभार्थ्याला दिला जातो. हा शेतकरी ओळखपत्र आधार कार्ड सारखा आहे, जो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दस्तावेज आहे. शेतकरी आयडी मध्ये संबंधित शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती विषयक शेती, जमीन, पिके आणि इतर विविध प्रकारची माहिती या ओळखपत्रमध्ये छापलेली असते. असा हा शेतकऱ्यांचा ओळखपत्रच्या कामासाठी महत्त्वाचा दस्तावेज आहे. जनता न्यूज महाराष्ट्रसाठी आकाश नंदा गवळी, गोंदिया जिल्हा प्रतिनिधी. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब.